रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेऊन हॅट्रिक केली आहे. नागपूरचे खासदार नितीन गडकरी यांची सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश झाल्याबद्दल रामटेक शहरात भाजप व मित्रपक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. सायंकाळी रामटेक येथील गांधी चौकात शिंदे गटाचे शिवसेना नेते आमदार आशिष जयस्वाल, भाजप नेते उदयसिंग यादव, संजय मुलमुले, शहराध्यक्ष उमेश पटले, माजी नगराध्यक्ष दिलीप देशमुख, माजी नगराध्यक्ष नलिनी चौधरी, रश्मी काठीकर, शिवसेना नेते वरदराज पिल्ले, राजेश किम्मतकर, धर्मेश भागलकर, माजी नगरसेविका वनमाला चौरागडे, चित्रा धुरई, करीम मालाधारी यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून, मिठाई वाटून, बँड वाजासह मोठ्या पडद्यावर शपथविधीचा कार्यक्रम आनंद घेत जल्लोष साजरा केला. गांधी चौकात भाजप नेते माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी यांच्या नेतृत्वात मोठ्या पडद्यावर शपथविधी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीतील एनडीएच्या सलग तिसऱ्या विजयानंतर रविवारी नरेंद्र मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर पंतप्रधानपदी हॅट्रिक करणारे ते दुसरे पंतप्रधान ठरले. रविवारी मोदी सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी एकूण 72 मंत्र्यांनी शपथ घेतली. MCN news मराठीकरिता राकेश मर्जवे, रामटेक, नागपूर.
आनंद वाटत आहे. पूर्ण भारताचे ते चांगल्या पद्धतीनं विकास करतील आणि सर्वधर्म समभाव जोपासतील, संविधानाचे आदर करतील याची आम्हाला हमी आहे. सर्व युवा पिढी, महिला वर्ग खूप आनंदात आहे आणि सुरक्षित हातामध्ये भारत आहे म्हणून सर्व भारतीय लोक आनंदात आहेत.
That I will uphold the sovereignty and integrity of India.
Narendraji Modi
That I will faithfully and conscientiously discharge my duty as a minister for the Union, and that I will do right to all manner of people in accordance with the Constitution and the law, without fear or favor, affection or ill will.
भारतातून आता तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली. आज कसं खरंच या भारत देशामध्ये Narendra मोदीसारख्या व्यक्तींची फार आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आमच्या देशाचा विकास जो आहे, तो विकासाचे जे पर्व आहे ते पर्व खूप स्पीडनी धावेल. आणि मी रामटेकच्या लोकांकडून, रामटेकच्या शिवसेनेकडून me पंतप्रधान नरेंद्र Modi यांना शुभेच्छा देतो.
I, Nirmala Sitharaman, do swear in the name of God that I will not directly or indirectly communicate.
धन्यवाद. जय Maharashtra.